नमस्कार, राधिका's किचनमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे शंकरपाळी. आता दिवाळी जवळ आली आहे आणि प्रत्येक घरोघरी दिवाळीचे फराळ करायला सुरुवात झालेली आहे. दिवाळीच्या फराळामध्ये सगळ्यात पहिले शंकरपाळीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी मी शंकरपाळी बनवण्यासाठी दोन वाटी मैदा घेतलेला आहे. त्यासाठी अर्धा कप दूध घेतलं आणि त्यामध्ये एक वाटीला थोडीशी कमी साखर घातली आहे. तुम्हाला जर जास्त गोड शंकरपाळी आवडत असेल तर तुम्ही एक फुल वाटी भरूनसुद्धा साखर घेऊ शकता. अशा प्रकारे व्यवस्थित साखर विरघळेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. आता एका बारीक चाळणीने मैदा चाळून घेऊया. इथे मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित चाळून घेऊया. गोड शंकरपाळीमध्ये सुद्धा मी असा ओवा चोळून घालते. चिमूटभर मीठ पण घालायचं. तुमच्याकडे अशी छोटी वाटी असेल तर ती भरून गरम तुपाचं मोहन घालायचं. तेल घेतलं तरी चालतं. जर अशी छोटी वाटी नसेल तर आपले पोहे खायच्या चमच्याने चार पाच चम्मच मोजून तूप घ्यायचं. दोन वाटी मैद्यासाठी हे प्रमाण परफेक्ट आहे, नाहीतर शंकरपाळी तेलामध्ये विरघळतात किंवा तेलकट होतात. आता हे मैदा आणि तूप चोळून घेऊया. त्यानंतर आता यामध्ये दूध आणि साखरेचं जे मिश्रण केलं होतं ते थोडं थोडं करून घालूया. हे शंकरपाळीचं पीठ खूप घट्टसुद्धा भिजवायचं नाही किंवा पातळसुद्धा करायचं नाही, थोडं मीडियमच ठेवायचं. म्हणूनच मी इथे थोडं थोडं दूध घालून पीठ भिजवणार आहे. इथे आपलं ऑलमोस्ट शंकरपाळीचं पीठ भिजवून तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त पीठ भिजलेलं आहे. हे शंकरपाळीचं पीठ मी असंच एक तास झाकून ठेवणार आहे, म्हणजे ते व्यवस्थित भिजेल. एक तास झालेला आहे. आता मी यामधला एक गोळा काढून एका पोळपाटावर लाटून घेणार आहे. आणि हे शंकरपाळीचं कणिक लाटत असताना याला कडेने भेगा पडतच असतात, त्याने काही होत नाही.
ही चपाती मी जास्त जाड नाही लाटणार आहे, कारण मला खूप जाड शंकरपाळे आवडत नाही आणि जास्त पातळसुद्धा करणार नाही. थोडे मीडियम साईजमध्ये जाड ठेवणार आहे. आता माझं हे लाटून झालेलं आहे. याला एका सुरीने असं कट करून घेऊया. अशा चौकोनी आकारामध्ये मी शंकरपाळी कट करून घेतलेले आहे. ही सर्व शंकरपाळी तळण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेते. इकडे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालेलं आहे तर सर्व शंकरपाळी सोडूया आणि शंकरपाळी तळत असताना मंद आचेवरच तळायची आहे. गॅसच्या फुल फ्लेमवर जर तळले तर शंकरपाळी जळू शकतात, त्यामुळे गॅसच्या लो फ्लेमवरच शंकरपाळी तळून घ्यायचे. अशा प्रकारे शंकरपाळी हलवत राहायची, म्हणजे दोन्ही साईडने शंकरपाळीचा कलर सारखाच येईल. छान लाल रंग येईपर्यंत शंकरपाळी तळून घेऊया. आपले शंकरपाळे लाल झालेली आहे, आता काढून घेऊ आणि अशाच प्रकारे मी बाकीचे शंकरपाळे बनवणार आहे. तुम्ही बघू शकता शंकरपाळी खूप छान झालेली आहे, एकदम खुसखुशीत आणि महत्त्वाचं म्हणजे थोडेसुद्धा तेलकट झाले नाहीये. तुम्ही जर पहिल्यांदा शंकरपाळी बनवणार असाल तर तुमच्यासाठी ही एकदम परफेक्ट रेसिपी आहे. सेम या पद्धतीने तुम्ही शंकरपाळी बनवून बघा, कधीच बिघडणार नाही. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारे माझ्या नवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.